सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. मी उत्तम बाप्पू गुलाब कामठे, Uttam Kamthe official YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. उद्यापासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सवाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक हार्दिक शिवमय शुभेच्छा या ठिकाणी देतो. स-, गणपती बाप्पा मोरया या जयघोषामध्ये आपण सर्वांना आज अभिवादन करतो. सर्व गणेश भक्तांना, सर्व सामाजिक कार्यकर्ते, गणेश मंडळ या सर्वांना देखील या गणेश उत्सवाच्या हार्दिक शिवमय शुभेच्छा ठिकाणी देतो. गणेश उत्सवाची सुरुवात खऱ्या अर्थानं पुण्यातून झालेली आहे. आपल्या पुणे शहराचं एक वैभव किंवा पुणे शहराकडं गणपतीचं शहर म्हणून देखील आज ओळखलं जातं. जगामध्ये गणेश उत्सवाची फार मोठी ओळख आपल्या पुणे शहराची आहे. त्या पुणे शहरामध्ये आपण राहतो किंवा आपण गणेश साजरा करतो, खरं आपण भाग्यवान आहात. गणेश उत्सव शुभेच्छा या ठिकाणी देत असताना काही दिवसापासून जाणीवपूर्वक काही मंडळी कलाकारांच्या माध्यमातून जे गणेश मूर्ती घडवतात अशा कलाकारांच्या माध्यमातून चुकीचा समाज भ्रम तयार करण्याचं काम, समाजामध्ये ते निर्माचं काम होईल अशा पद्धतीच्या गणेश मूर्तींची निर्मिती करण्यास सुरुवात केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपातील गणेश मूर्ती प्रामुख्याने हा एक विषय आहे. छत्रपती शिवाजी महाराज हा विसर्जन करण्याचा विषय नाही, तरी सर्व गणेश भक्तांना, गणेश मंडळातील कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण कुणीही असल्या प्रकारची मूर्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशातील किंवा त्याला एक शिवाजी महाराजांचा आकार दिलेला आहे अशा मूर्त्या आपण कृपया कोणी घेऊ नये व शिवरायांचं पावित्र्य राखावं. त्याचबरोबर गणपती बाप्पाचं देखील प्रावि-, पावित्र्य राखलं गेलं पाहिजे असं आम्हाला या ठिकाणी वाटत आहे. आपल्याला एक कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी ही गणेश मूर्ती घेत असताना आपण बारकाईने विचार करून पाहावा, यामध्ये कोणाची विटंबना तर होत नाही ना. तुमची भावना शुद्ध आहे, तुम्ही शुद्ध भावनातून गणेश मूर्ती घेत आहे, परंतु ही गणेश मूर्ती घेत असताना कुठल्याही महापुरुषांची विटंबना होणार नाही याची आपण, अ, काळजी घेतलेली बरी आहे. आपण सर्वांनी काळजी घ्यावी असं मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो. कारण की गणे-, आपण दहा दिवसानंतर गणेशाची मूर्ती पाण्यामध्ये, नदीमध्ये, नाल्यामध्ये किंवा विहिरीमध्ये आपण ते विसर्जन करत असतो.
पण छत्रपती शिवाजी महाराज हे आपले एक आदर्श आहेत. छत्रपती शिवाजी महाराज देव नाही, परंतु देवापेक्षा कमी देखील नाही, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून आपणाला कळकळीची विनंती आहे, जरी अशा मूर्ती बाजारात आल्या असतील, ज्या स्टॉलधारकांनी या मूर्ती विक्रीला ठेवल्या असतील त्या स्टॉलधारकांना देखील विनंती आहे की आपण आपला व्यवसाय जरूर करावा, परंतु कोणाच्या भावनांना ठेच लागेल अशा प्रकारचा व्यवसाय करू नये. किंबहुना छत्रपती शिवाजी महाराज रूपातील कोणत्याही प्रकारची मूर्ती आपण आपल्या स्टॉलवर कृपया ठेवू नये. अशी मूर्ती जर आढळली तर तात्काळ ती दूर करावी, विक्रीपासून तिला तिला प्रतिबंध करावा, ती मूर्ती विक्री होऊ नये या दृष्टिकोनातून पावले उचलावीत, जेणेकरून आपल्याला हा गणेश उत्सव अगदी आनंदाने साजरा करता येईल. ह्याच्यामध्ये कुठलंही विघ्न येणार नाही, कारण गणेश हा विघ्नहर्त्याचं रूप आहे, त्यामुळं कुठलंही विघ्न गणेश उत्सवावर आलं नाही पाहिजे. ही देखील आपली सर्वांची सामाजिक जबाबदारीच आहे. पण ज्यांनी कोणी हा पराक्रम केला आहे त्यांना आमच्यामार्फत आम्ही चोख उत्तर देण्याचं कारवाई संभाजी ब्रिगेडच्या मार्फत आमच्या काही कार्यकर्त्यांनी केलेली आहे. त्यामुळे ज्या मूर्त्या आता बाजारात आल्या आहेत त्याच फक्त स्टॉलधारक आणि गणेश भक्तांना विनंती आहे की आपण असल्या प्रकारच्या गणेश मूर्त्या कृपया कोणी घेऊ नये व जर घेतल्या असेल तर कृपया ती आपणास एक नम्र विनंती आहे की आपण ती मूर्ती जरूर बाजूला कराल अशी आम्हाला निश्चित या ठिकाणी वाटत आहे. त्याचबरोबर पुणे शहरामध्ये पुणे न्यासतर्फे सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांना एक पारितोषिक दिलं जातं प्रत्येक वर्षी. त्या पारितोषिकामध्ये आपल्या मंडळाचा सहभाग नोंदवावा. हे नोंदवत असताना आपल्या मंडळाचं रजिस्ट्रेशन व ऑडिट रिपोर्ट हा पूर्ण असायला हवा. ज्या मंडळांचा ऑडिट रिपोर्ट पूर्ण आहे व रजिस्ट्रेशन आहे आणि जी मंडळ खऱ्या अर्थाने सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेतात अशा मंडळांना त्या ठिकाणी सहभाग घेण्याची संधी आहे. तरी आपल्या पुणे शहरातील सर्व गणेश उत्सव मंडळांना देखील मी या ठिकाणी विनंती करतो की पुणे म्या पुणे न्यासतर्फे जो उपक्रम चालू केलेला आहे या उपक्रमामध्ये आपण आपलं मंडळाचं नावनोंदणी जरूर करायची आहे. जर कुणाला काही अडचण वाटली किंवा काही त्याविषयी काही मार्गदर्शन हवं असेल तर कृपया मला आपण संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक आहे त्र्याण्णव सव्वीस चौऱ्याऐंशी एकोणसत्तर त्र्याऐंशी. या नंबरवर आपण संपर्क केला तरी आपल्याला अधिकची माहिती आमच्या माध्यमातून निश्चित मिळेल.
पुणे प्र पोलीस प्रशासन देखील या गोष्टीसाठी तयारी लागलेलं आहे. पुणे पोलीस प्रशासन त्याचबरोबर पुणे न्यास यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम आपल्या पुणे शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. परंतु किंबहुना आपल्या अनेक मंडळांना याविषयी माहिती नसल्यामुळं त्यामध्ये सहभाग घेत नाही. तर आपण सर्वांनी या ठिकाणी निश्चित सहभाग नोंदवा आणि हा गणेश उत्सव अगदी आनंदाने थाटामाटात सर्वांनी साजरा करावा. आपणा सर्वांना गणेश उत्सवाच्या पुनश्च एकदा हार्दिक शिवमय शुभेच्छा आणि सर्वांना परत हात जोडून विनंती आहे की जी छत्रपती शिवाजी महाराज रूपातील गणेश मूर्ती आहे ती आपण कृपया आढळली तर त्याची विक्री करू देऊ नये किंवा कुठे कुणीही ती खरेदी करू नये, एवढीच विनंती आहे. आणि ज्यांनी कोणी हा पराक्रम केला आहे त्यांच्यावरती चोख कारवाई करण्यात निश्चित येईल, त्यात काही शंका नसावी. आपलाच सर्वांचा शिवश्री उत्तम बापू कामठे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.